मित्रांनो नमस्कार, वास्तुतथास्तु या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सुंदर उपायांचा हा व्हिडिओ आहे आणि एक सुंदर अशी माळ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, ज्याला म्हणतात वैजयंती माळ. या वैजयंती माळेचा हा स्पेशल छोटासा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. खूप लोकांचे फोन येतात, सर प्रॉब्लेम चालू आहेत, खूप पॉझिटिव्ह वाटत नाहीये, काही आयुष्यात चांगलं घडत नाहीये, जरा काहीतरी छान उपाय सुचवा. मित्रांनो, माझ्या यूट्यूबवरती खूप छान छान उपाय आणि भरपूर आहेत, अनेक लोक करतायत. अगदी खडे मिठाचा उपयोग देखील कसा करायचा आहे, कापूर कसं जाळायचा आहे, छोटे छोटे व्हिडिओज खूप आहेत. आता एक स्पेशल इफेक्ट कुणालाही मिळेल असा एक उपाय तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर विष्णूला प्रिय असणारे शंख, चक्र, गदा, याचबरोबर ही आहे वैजयंती झाडापासून तयार केलेली ही वैजयंती माळ. आता लक्षात घ्या, आपण जनरल जिथे तीर्थक्षेत्र असतं त्या तीर्थक्षेत्राच्या इथे आपण जातो, अशा माळा तिथे असतात, पण त्या आपल्याला मिळतात, पण त्याचा उपयोग कसा करायचा याची आपल्याला माहिती नसते. मित्रांनो, ही स्पेशल अशी वैजयंती माळ आहे जी वास्तुतथास्तु ऑफिसमधून तुम्हाला मिळणार आहे. ही माळ तुम्ही ऑर्डर करा. या माळेची जी किंमत आहे अतिशय माफक, म्हणजे सेवन हंड्रेड सातशे रुपये ठेवलेले आहेत, कारण या माळेच्या पुढे पंचमुखी रुद्राक्ष तुम्हाला दिसतंय. हे पंचमुखी रुद्राक्ष मेरुमणी म्हणून आहे. ही रुद्राक्षाची माळ कुणी वापरावी, कशी वापरावी, धारण करण्याचा विधी काय, आणि ही धारण करण्याची महिन्यातलं एक नक्षत्र आहे, त्या नक्षत्रावर धारण केली जाते. संपूर्ण विधी हा व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, याचं कारण असं आहे ही माहिती तुम्हाला सोबत मिळणार आहे. लोक काय करतात, कुठून तरी माळा आणतात, गळ्यात घालतात, त्याची कशी धारण करायची, कोणत्या वारी धारण करायची, ह्याला अक्षरशः काय विधी आहे हे कोणीही सांगत नाही. संपूर्ण अभ्यास करून मी जवळपास दीड वर्ष ही माळ रेग्युलर वापरतोय. नुसती वापरायची नाही, ह्याची पॉझिटिव्हिटी कशी टिकवायची आणि ह्याचा फायदा कसा करून घ्यायचा हे सगळं तुम्हाला लेखी माहितीमध्ये मिळणार आहे. वास्तुतथास्तु ऑफिसला कॉल करा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे आणि घरपोच मागवा. बघा, तुम्हाला ही नव्वद दिवसामध्ये चांगली पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये निर्माण होते. बरं, असं आपण गृहीत धरूयात की वैजयंती माळ करते काय, तर ही जसं रुद्राक्ष ओरिजिनल बीड आहे, म्हणजे रुद्राक्ष ज्या पद्धतीने एक नॅचरल असं बी आहे, तसं हे वैजयंती झाडापासून तयार केलेलं हे बी आहे. हे सगळी बी तुम्ही बघू शकता, यामध्ये डुप्लिकेशन्स होऊ शकत नाही, कारण हे नॅचरल बीड आहे आणि थोडी स्वस्त पण आहे. कारण याचं कारण असं, ही माळ आपल्याला अनेक दिवस चालते. अनेक लोक वैजयंती माळेच्या द्वारे जप सुद्धा करतात, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जप करण्यासाठी माळ नका वापरू, गळ्यात वापरा. स्त्रिया, महिला, मुलं यांना वापर करता येतो. मुलांना शिक्षणाच्या प्रगतीच्या दृष्टीने अतिशय बेस्ट, महिलांना आरोग्य आणि मनशांतीच्या दृष्टीने अतिशय बेस्ट, आणि जे कर्ते पुरुष आहेत त्यांना त्यांची जी काही टार्गेट त्यांनी ठरवलेलं आहे किंवा त्यांना जे काही यश मिळालं पाहिजे, हे यश मिळण्यासाठी अतिशय उत्तम अशी ही वैजयंती माळ तुम्ही घरपोच मागवू शकता. थोडं जवळनं दाखवतो हे कसं बी आहे बघा. या अतिशय सुंदर अशी माळ आपल्याला धारण करता येते. आता बघा, वास्तू तथास्तूचं हे पॅकिंग तुम्हाला घरपोच येतं. ही माळ तुम्ही बघता, म्हणजे ही माळ तुम्हाला कुठेही मिळेल, मी माझ्याकडनंच घ्या असं तुम्हाला फोर्स करत नाही, पण वास्तू तथास्तूचे जेन्युइन प्रॉडक्ट कसे आहे तुम्हाला दाखवतोय. या अशा पद्धतीने या बॉक्समध्ये पॅक करून माळ येते आणि याच्याबरोबर हे thank you card येतं, याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे. ही माळ तुम्ही कशी वापरावी, रोज धारण कशी करावी, सिद्ध कशी करावी आणि याचे नियम काय आहेत आणि कोणत्या नक्षत्रावर धारण करावी हे सगळं आहे. कारण उगाच माळ आणली, शुभ दिवस बघितला, धारण केला, अजिबात असं नाही मित्रांनो. अतिशय महत्वाची सुंदर अशी माळ आहे. आणि काय होतं मित्रांनो, आपण लाखो रुपयाचे विनाकारण माहिती नसलेले उपाय करत बसतो, पण परमेश्वराने इतके छोटे छोटे सुंदर आपल्याला असे काही गोष्टी दिल्या आहेत ज्याची आपण जर जाणकाराकडनं माहिती करून घेतली आणि याचा वापर केला तर मित्रांनो खूप फायदा होतो. आता वैजयंती माळेचे थोडेसे डिटेल्स मी सांगतो. शिक्षणामध्ये कॉन्सन्ट्रेशन वाढवते. आपण मुलांना जर धारण केली तर त्यांचा फोकस राहतो. कारण काय, फायनान्शियली स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टीने पुरुष महिला सुद्धा धारण करू शकतात. जे आर्टिस्ट आहेत, जे कलाकार आहेत किंवा ज्यांना ज्यांची प्रतिभा वाढवायची आहे, प्रभाव वाढवायचा आहे, अशांनी सुद्धा धारण करणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, आबाल वृद्धापर्यंत सगळेजण ही माळ वापरू शकतात. तुम्ही म्हणाल इतक्या माळा आहेत, ह्या माळेमध्ये काय वेगळं? मित्रांनो, एक सुंदर अशी पॉझिटिव्ह ऑरा आहे. माझ्याकडे ऑरा स्कॅनर, लॅकर अँटिना आणि खूप महत्वाचे असे डिव्हाइस आहे ज्याद्वारे आम्ही चेक केलं की याची पॉझिटिव्हिटी कशी आहे. याची पॉझिटिव्हिटी एकदम बेस्ट आहे. तर ही घरपोच मागवा, नव्वद एकवीस नऊशे सहाशे असं पॅकिंग तुमच्याकडे येणार आहे आणि हे पॅकिंग सहित तुम्हाला घरपोच मिळणार आहे. या माळेच्या दृष्टीने अजून एक सुंदर तुम्हाला विषय सांगतो की तुमचा ऑरा पॉझिटिव्ह होतो. तुम्ही घातल्या दिवसापासून तुमच्या मनाला थोडंसं फ्रेश, कॉन्फिडन्स किंवा तुमच्या मनाविरुद्ध घटना जरा कमी होत आहेत असं दिसतं. म्हणजे माझे स्वतःचे अनुभव आहेत. आता काय होतं, आपण पारखावान लोकांना सांगावं. मी सुद्धा अनेक वर्षापूर्वी ह्या हरिद्वारवरनं मी माळ आणलेली होती आणि घरी पडून होती. पण जसा अभ्यास केला तसं लक्षात आलं की याच्यासारखं पॉवरफुल कुठलं नाही. मग तीन वर्ष पडून असलेली माळ मी ही एक जवळपास वर्षापूर्वी धारण केली आणि त्याची एक प्रॉपर जी काही विधी आहे तो फॉलो केला, त्याचा उपयोग भरपूर होतो. तर मित्रांनो, ही सुंदर माळ तुम्ही घरी घरपोच मागवा, एक मागून बघा, तुम्हाला त्याचा इफेक्ट नक्की मिळणार आहे. कारण तुम्ही पॉझिटिव्ह होता, मग तुमच्याकडे कामं आपोआप पॉझिटिव्ह होतात. याची किंमत सातशे रुपये आहे. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे. घरपोच मागवा. ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप या माळेद्वारे सुद्धा करता येतो. विष्णूला प्रिय असणारी सुंदर माळ तुमच्या गळ्यात हवी आणि ती वास्तुतथास्तु सर्टिफाईड आणि ओरिजिनल हवी. Thank you. नव्वद एकवीस नऊशे सहाशेला नक्की कॉल करा.